नमस्कार, मी संतोष पाठारे. या व्हिडिओद्वारे करणी, करणीचे प्रकार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन व उपचार याबाबतची माहिती आपणासमोर सादर करीत आहे. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. आपण या समाजात वावरताना कधी ना कधी आपल्या कानावर हे शब्द आले असणारच की अमुक अमुक व्यक्तीवर कोणीतरी करणी केली आहे म्हणून ती व्यक्ती विचित्र वागते आहे किंवा करणीमुळे त्याला अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे वगैरे. आज आपण याबाबत करणीबाबतची सत्यता पडताळून पाहणार आहोत. करणी म्हणजे एखाद्या व्यक्तीवर तंत्र मंत्र किंवा जादूटोणा करून त्याच्या जीवनात अडथळे आणण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न. हा प्रकार प्राचीन काळापासूनच्या विश्वासांवर आधारित आहे, जिथे काही लोक असे मानत होते की तंत्रमंत्र, टोनाटोटका यांच्या सहाय्याने दुसऱ्याच्या जीवनावर नकारात्मक परिणाम घडवता येतो आणि करणी करणे म्हणजे कोणीतरी दुसऱ्याला संकटात किंवा दुष्परिणामात आणण्यासाठी काही विशिष्ट कर्मकांड, मंत्र किंवा विधी करतो असा विश्वास असतो. सामान्यतः करणी करणे किंवा करणी ही अंधश्रद्धेच्या श्रेणीत येणारी एक गोष्ट आहे आणि अनेकदा अडचणीत आलेल्या व्यक्तींना याबाबत मानसिक त्रास होऊ शकतो. आता आपण करणीचे विविध प्रकार आणि त्यात वापरले जाणाऱ्या तंत्रांची माहिती घेऊया. 1. जादूटोणा. एखाद्या विशिष्ट विधी मंत्राचा जप करून एखाद्या व्यक्तीवर मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक त्रास पोचवण्याचा प्रयत्न करणे. हे मंत्र गुप्त ठिकाणी जाऊन त्याचा उपयोग इतरांवर परिणाम करण्यासाठी केला जातो. यामध्ये मंत्रोच्चार, हवन, व्रतविधी इत्यादींचा समावेश असतो. 2. काळी करणी. हा प्रकार काळी जादू म्हणूनही ओळखला जातो. हे नकारात्मक परिणाम करण्यासाठी केले जाते, जसे की एखाद्याला शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक समस्यांमध्ये अडकवणे. यासाठी वस्त्र, केस किंवा फोटोचा वापर केला जातो. करणी करण्यासाठी संबंधित व्यक्तीचे कपडे, केस किंवा त्याचे फोटो वापरतात. असा विश्वास असतो की या गोष्टींच्या माध्यमातून त्याच्या शरीरावर ताबा मिळवता येतो. 3. टोणे टोटके. काही विशिष्ट वस्तू जसे की काळी माती, हाडे किंवा कोणतेही दुर्लभ वस्त्र हे एखाद्या जागी ठेवून करणी केली जाते. असे मानले जाते की हे करण्याने संबंधित व्यक्तीला अपयश येऊ शकते किंवा अडचणींना सामोरे जावे लागते. विशेष यंत्र किंवा ताईत, तालिस्मान बनवून तो संबंधित व्यक्तीच्या जवळ किंवा घराजवळ ठेवला जातो. या माध्यमातून त्याच्या जीवनात समस्यांची वाढ होईल असा समज असतो. 4. भानामती. जादूच्या माध्यमातून घरात विचित्र घटना घडवणे.
महाराष्ट्रातील काही ग्रामीण भागात याबद्दल विश्वास आहे, ज्यामध्ये घरातील वस्तू अचानक हलतात किंवा आवाज येतात, यासाठी भानामतीला जबाबदार धरले जाते. करणी किंवा जादूटोणा झाल्याचे ओळखण्यासाठी काही लोकांनी वर्णिलेल्या करणीची लक्षणे पुढीलप्रमाणे असू शकतात. 1. अचानक मानसिक किंवा शारीरिक समस्या. काही लोकांना अचानक मानसिक ताण, अस्वस्थता किंवा शारीरिक थकवा जाणवतो. ही लक्षणे करणीमुळे आहेत असे काही जण समजतात. 2. स्वप्नामध्ये विचित्र दृश्ये. वारंवार भीतीदायक किंवा गूढ स्वप्ने येणे, विशेषतः मृत व्यक्ती किंवा भूतांचे दर्शन हे करणीचे लक्षण मानले जाते. 3. घरात किंवा आजूबाजूच्या जागेत बदल. घरात काही असामान्य घटना घडणे, अचानक वस्तूंचे हलणे, अपारंपरिक ध्वनी येणे किंवा घरामध्ये विचित्र वास येणे हे करणीचे संकेत मानले जाऊ शकते. 4. अचानक आर्थिक, वैवाहिक आणि नात्यातील समस्या. अनपेक्षित आर्थिक नुकसान, नोकरी किंवा व्यवसायात अडचणी, वैवाहिक जीवनात ताण किंवा नातेसंबंधातील अडथळे हे देखील करणीचे लक्षण मानले जाऊ शकते. 5. शरीरावर वेदना किंवा अज्ञात रोग. कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय शरीरात वेदना, थकवा किंवा डॉक्टरांनी उपचार करूनही न बरे होणारे रोग ही लक्षणे असू शकतात. इथपर्यंत आपण करणी म्हणजे काय व करणी करण्याचे विविध प्रकार पाहिले. तसेच करणी झाल्याचे ओळखण्यासाठीची लक्षणे जी समाजामध्ये पसरली आहेत तेही पाहिले. आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करणी किंवा करणी करणे हा काय प्रकार आहे ते पाहूया. करणी, जादूटोणा किंवा तंत्रमंत्र यांसंबंधी वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास त्यांचा खरा प्रभाव कोणत्याही प्रकारे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला नाही. करणीसंबंधीची कल्पना बहुतेक वेळा मानसिक आणि सामाजिक घटकांवर आधारित असते आणि त्यासंबंधी कोणतेही ठोस वैज्ञानिक पुरावे आढळत नाही. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून करणीविषयी माहिती घेतल्यास काही महत्त्वपूर्ण मुद्दे पुढे येतात. 1. मनुष्याच्या मनावर होणारा प्रभाव. करणीचे सर्वाधिक परिणाम मानसिक स्वरूपाचे असतात. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की त्याच्यावर करणी झाली आहे, तर तो स्वतःच भीती, अस्वस्थता आणि ताणाच्या अवस्थेत जातो. हा प्रभाव नोसिबो इफेक्ट म्हणून ओळखला जातो, जिथे नकारात्मक अपेक्षेमुळे मनुष्याचे मनोबल खचते आणि त्याचा परिणाम शरीरावरही होतो. 2. मानसिक आरोग्य आणि अंधश्रद्धा.
करणी, तंत्रमंत्र यांचा बहुतेक वेळा मानसिक आरोग्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. अस्वस्थता, मनोविकार आणि आत्मविश्वास कमी होणे हे करणीवर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तींमध्ये आढळतात. मानसशास्त्रज्ञांच्या मते भीतीमुळे अशा प्रकारे अंधश्रद्धा बळावते, ज्यामुळे व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होऊ शकतो. 3. समाजशास्त्र आणि सांस्कृतिक विश्वास. करणी, जादूटोणा हे अनेक संस्कृतींमध्ये अस्तित्वात आहेत. त्याचे मूळ सामाजिक आणि सांस्कृतिक विश्वासांमध्ये आहे. असे मानले जाते की समाजात काही काळापूर्वी व्यक्तींना नियंत्रणात ठेवण्यासाठी अशा अंधश्रद्धांचा प्रसार झाला. काही लोकांना आपल्या समस्यांना दुसरे कारण देण्याची गरज भासते, ज्यामुळे करणी किंवा जादूटोणासारखे बाह्य घटक जबाबदार धरले जातात. 4. वैज्ञानिक दृष्टिकोनातून परीक्षण. विज्ञानातील अनेक प्रयोग आणि संशोधनांनी सिद्ध केले आहे की करणी, जादूटोणा किंवा काळी जादू यांचा प्रभाव प्रत्यक्षात पडत नाही. अनेकदा या संदर्भात केलेल्या प्रयोगांमध्ये निष्कर्ष असा निघतो की केवळ मानसिकता आणि आत्मसजगता यांच्यावर परिणाम होतो. वास्तविक जीवनात कोणताही ठोस परिणाम दिसत नाही. 5. स्वास्थ्य समस्यांचा तर्कशुद्ध दृष्टिकोन. शरीरातील आरोग्य समस्या, नकारात्मक भावना, अपयश किंवा अडचणींना करणीचे परिणाम मानले जाते, परंतु हे सर्व वैद्यकीय किंवा मानसशास्त्रीय कारणांमुळे होऊ शकते. ताण, मानसिक ताण, अधुरी झोप आणि अन्य शारीरिक कारणांमुळे अनेक वेळा अशा प्रकारची लक्षणे निर्माण होतात, ज्यांना करणीचे लक्षण मानले जाते. 6. नोसिबो आणि प्लेसिबो इफेक्ट्स. वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनेक वेळा व्यक्तीचा विश्वास त्याच्या शरीरावर प्रभाव टाकतो. नोसिबो इफेक्टमध्ये व्यक्तीच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल नकारात्मक विश्वास निर्माण झाल्यास त्याचा शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. अशाच प्रकारे करणीमुळे त्रास होतो असा विश्वास असणारी व्यक्ती स्वतःच त्याची लक्षणे अनुभवू शकते. निष्कर्ष: अखेर करणी ही एक अंधश्रद्धा आहे, ज्यामध्ये मानसिक आणि सामाजिक घटकांचा प्रभाव अधिक आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास करणी किंवा जादूटोणामधील गोष्टींचे वास्तविक अस्तित्व सिद्ध करण्यास कोणतेही ठोस पुरावे नाहीत. म्हणून करणीपासून मुक्त होण्यासाठी योग्य वैद्यकीय आणि मानसिक उपचार घेणे व वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. वैज्ञानिकदृष्ट्या कोणतीही करणी किंवा जादूटोणा कार्यरत नसतो. शारीरिक आणि मानसिक समस्यांना वैज्ञानिक कारणे असतात आणि त्यांच्या उपायांसाठी योग्य तज्ज्ञांकडून उपचार घेणे आवश्यक आहे. योग्य वैद्यकीय, मानसिक किंवा सामाजिक सहाय्याने अनेक समस्या सोडवता येऊ शकतात.
करणीवरील उपचार वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर हे बहुतेक वेळा मानसिक स्थिती आणि अंधश्रद्धेवर आधारित आहेत आणि ते उपचार करण्याचे वास्तविक आणि प्रभावी मार्ग पुढीलप्रमाणे आहेत. 1. मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेणे. करणीचे परिणाम जाणवत असतील तर मानसिक आरोग्य तज्ज्ञ, मानसशास्त्रज्ञ किंवा समुपदेशकाची मदत घेणे योग्य ठरते. असे तज्ज्ञ भीती, असुरक्षितता आणि अंधश्रद्धांशी संबंधित असलेले विचार दूर करण्यास मदत करतात. तणाव कमी करण्यासाठी आणि स्वमूल्य व आत्मविश्वास वाढवण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञाची मदत महत्त्वाची असते. 2. स्वतःचा आत्मविश्वास वाढवणे. करणीविषयी भीती कमी करण्यासाठी आत्मविश्वास वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. नियमित ध्यान, योग किंवा साधना यांचा सराव केल्यास मन शांत होते आणि ताण कमी होतो. या तंत्रांमुळे व्यक्ती आपल्यावरचा विश्वास वाढवू शकते. 3. समाजातील अंधश्रद्धांपासून दूर राहणे. करणी किंवा जादूटोण्याविषयीची भीती समाजातील अंधश्रद्धांमुळे निर्माण होते. यासाठी अशा अंधश्रद्धांपासून दूर राहणे आवश्यक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समित्या, विज्ञानवादी संस्था किंवा अंधश्रद्धा विरोधी कार्यकर्त्यांकडून मार्गदर्शन घेतल्यास अशा विचारांना प्रतिकार करण्यास मदत मिळते. 4. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणे. करणी, जादूटोणा याबाबत तर्कसंगत आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. कोणत्याही समस्येला करणीचे कारण देण्याऐवजी त्यामागील वैद्यकीय किंवा सामाजिक कारण शोधणे हे योग्य ठरते. बहुतेक समस्या शारीरिक किंवा मानसिक तणावामुळे होतात आणि त्यांच्या उपचारासाठी वैद्यकीय मदत प्रभावी ठरते. 5. आध्यात्मिक साधना आणि सकारात्मकता. काहीजण ध्यान, प्रार्थना, योग आणि सकारात्मक विचारांमधून करणीसारख्या गोष्टींमधील भीतींवर मात करतात. सकारात्मकता आणि मानसिक शांतता यामुळे स्वतःला सशक्त करण्यास मदत होते. आध्यात्मिक साधने मनाच्या शांततेसाठी उपयुक्त ठरू शकतात. 6. सकारात्मक आणि सुदृढ दिनचर्या. करणीची भीती कमी करण्यासाठी आरोग्यदायी दिनचर्या ठेवून स्वतःचे आरोग्य सुधारणे महत्त्वाचे असते. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि स्वतःला समृद्ध करण्यासाठी वाचन यामुळे मानसिक स्थिरता निर्माण होते आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहता येते. 7. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे. ताण, थकवा आणि इतर आरोग्य समस्या यामुळेही लोक करणीची भीती अनुभवू शकतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर योग्य लक्ष दिल्याने अशा समस्यांवर योग्य उपाय शोधता येतो. ताण व्यवस्थापन तंत्रे, तणाव कमी करण्याचे उपाय आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे हे सकारात्मक परिणाम घडवून आणतात.
अशा प्रकारे करणीसंबंधी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आपल्या मानसिक स्थितीवर आधारित उपचार आपण पाहिले. या सर्व गोष्टीचे तात्पर्य हेच आहे की करणीवर विश्वास ठेवणे हे अंधश्रद्धेचे लक्षण आहे. यामुळे मानसिक अस्वस्थता, भय आणि अनावश्यक ताण निर्माण होऊ शकतो. जे लोक जास्त धार्मिक व अंधश्रद्धाळू झालेले असतात त्या लोकांच्या बाबतीतच असे प्रकार झाल्याचे आढळतात. त्यामुळे त्या लोकांना वाटते की त्यांच्या समस्या करणीमुळेच आहेत आणि अशावेळी ते तांत्रिक तज्ज्ञ, ओझा, बाबा इत्यादींकडे जातात, जे त्यांच्याकडून पैसे घेऊन करणी दूर करण्याचा दावा करतात. करणीला कोणताही शास्त्रीय आधार नाही. यामध्ये सामान्यतः कोणत्याही समस्येला करणीचे कारण मानले जाते, त्यामुळे अंधश्रद्धा वाढते. अर्थात हे सर्व प्रकार अंधश्रद्धा आहेत, त्यांचा परिणाम वास्तविकतेत होतोच असे मानण्याची गरज नाही. योग्य वैद्यकीय, मानसिक आणि सामाजिक सहाय्य घेतल्यास अनेक प्रकारचे त्रास दूर करता येतात. जी लक्षणे करणीची मानली जातात ती बहुतेक मानसिक ताण, आजार आणि परिस्थितीजन्य कारणे ही असतात आणि करणीसारख्या गोष्टींवर विश्वास ठेवण्याची गरज नाही. वास्तविक समस्यांना सामोरे जाण्यासाठी डॉक्टर, समुपदेशक किंवा विश्वासार्ह मानसोपचार तज्ज्ञाची मदत घेणे अधिक परिणामकारक असते. अंततः करणी हा केवळ एक भ्रम आणि अंधश्रद्धा आहे. त्यावर विश्वास ठेवण्याऐवजी वास्तववादी दृष्टिकोन ठेवणे आणि समस्यांसाठी वैज्ञानिक आणि तर्कशुद्ध उपाय शोधून समस्या सोडवणे अधिक योग्य ठरते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.